दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी पहाटे तीन वाजून वीस मिनिटांनी सापटणे, तालुका माढा येथील टेंभुर्णी हद्दीत पुणे सोलापूर हायवे रोडलगत असलेले हॉटेल आरोही बियरबार परमिट रूम येथे एक लाख बासष्ट हजार पंचवीस रुपये किमतीच्या वेगवेगळ्या कंपनीच्या सीलबंद बाटल्या हॉटेलच्या स्टोअर रूमची कडीकोंडा उचकटून अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली आहे. अशा प्रकारची तक्रार हॉटेल व्यवसाय अमोल साहेबराव ढवळे यांनी टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथे दिली आहे. टेंभुर्णी पोलीस स्टेशनकडून मिळालेली सविस्तर माहिती अशी की चोरट्याने चोरून नेलेला दारुमाल पुढीलप्रमाणे: पाच हजार नऊशे चाळीस रुपयाची ऑफिसर चॉईस कंपनीचे एकशे ऐंशी मिली चव्वेचाळीस सीलबंद काचेच्या बाटल्या, दहा हजार दोनशे साठ रुपयाची रॉयल स्टॅग एकशे ऐंशी मिलीच्या काचेच्या चोपन्न सीलबंद बाटल्या, तीन हजार रुपयाची रॉयल स्टॅग कंपनीची नव्वद मिलीच्या काचेच्या तीस सीलबंद बाटल्या, चार हजार पाचशे साठ रुपयाची रॉयल चॅलेंजर एकशे ऐंशी मिलीच्या काचेच्या चोवीस सीलबंद बाटल्या, दोन हजार दोनशे रुपयांची रॉयल चॅलेंजर नव्वद मिली काचेच्या बावीस सीलबंद बाटल्या, सहा हजार पाचशे सत्तर रुपयाची ब्लेंडर प्राईड एकशे ऐंशी मिलीच्या काचेच्या अठरा बाटल्या, तीन हजार पाचशे सत्तर रुपयांची ब्लेंडर प्राईड नव्वद मिलीच्या काचेच्या एकवीस बाटल्या, चार हजार रुपयांची रॉयल स्टॅग डबल डार्क एकशे ऐंशी मिलीच्या काचेच्या वीस बाटल्या, दोन हजार सहाशे दहा रुपयाची ओल्ड मंक रम एकशे ऐंशी मिली काचेच्या अठरा बाटल्या, तीन हजार नऊशे पंचावन्न रुपयाच्या डॉक्टर श्रीपूर ब्रँडी एकशे ऐंशी मिली काचेच्या पस्तीस बाटल्या, दोन हजार पाचशे वीस रुपये D Y S B special black एकशे ऐंशी मिली काचेच्या अठरा बाटल्या, सहा हजार चारशे रुपये किमतीची मॅजिक मोमेंट एकशे ऐंशी मिली काचेच्या बत्तीस बाटल्या, प्रत्येकी किंमत दोनशे रुपये, एक हजार आठशे रुपये मॅजिक मोमेंट नव्वद मिली काचेच्या अठरा बाटल्या, दोन हजार तीनशे ऐंशी रुपये आय कॉन्व्हिनियंट एकशे ऐंशी मिली काचेच्या चौदा बाटल्या, सत्तावीस हजार सहाशे रुपये चॉईस रिगल दोनशे मिली काचेच्या चोवीस बाटल्या, सोळा हजार नऊशे रुपये वॉलेस्टिन्स दोनशे मिली काचेच्या सव्वीस बाटल्या, सात हजार सहाशे रुपये जिमबीम सातशे पन्नास मिली दहा सीलबंद बाटल्या, वीस हजार दोनशे चाळीस रुपये ग्रँडमास्टर एकशे ऐंशी मिली ब्याण्णव बाटल्या, पाच हजार सातशे साठ रुपये इम्पेरियल ब्ल्यू एकशे ऐंशी मिली छत्तीस सीलबंद बाटल्या, आठ हजार पाचशे रुपये इम्पेरियल ब्ल्यू नव्वद मिलीच्या शंभर बाटल्या, दोन हजार नऊशे रुपये सिग्नेचर पूल दोन सीलबंद बाटल्या, सात हजार तीनशे साठ रुपये ग्रँडमास्टर फुल आठ बाटल्या, पाच हजार चारशे रुपये विलियम लॉसम दोनशे मिली बारा बाटल्या असे एकूण एक लाख बासष्ट हजार पंचवीस हजार रुपये किमतीच्या दारूची चोरी अज्ञातांनी चोरी झाल्याची तक्रार टेंभुर्णी पोलीस स्टेशनमध्ये देण्यात आली असून वरील तक्रारीवरून टेंभुर्णी पोलीस ठाण्यामध्ये अज्ञाताविरुद्ध कलम तीनशे एकतीस चार, तीनशे पाच अप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटनेचा तपास पोसई मोरे करत आहेत. एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी हरिश्चंद्र गाडेकर, टेंभुर्णी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.